malshiras येथे नगरपंचायतीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान. काल संत सावतामाळी मंगल कार्यालय येथे malshiras नगरपंचायत व महिला व बालकल्याण विभागांतर्गत महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून malshiras तालुक्याच्या प्रांताधिकारी श्रीमती विजया पांगारकर या उपस्थित होत्या. त्यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी malshiras नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विजय देशमुख, उपनगराध्यक्षा सौ मंगला केमकर, महिला व बालकल्याण सभापती सौ शोभा दाहिंजे, मुख्याधिकारी डॉक्टर कल्याण हुलगे, माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, स्वतःही सचिन वावरे, शिवाजीराव देशमुख व सर्व नगरसेवक व नगरसेविका यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन नगरपंचायतीच्या लिपिक भाग्यश्री कुलकर्णी यांनी केलं. यावेळी सर्व कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या प्रांताधिकारी श्रीमती विजया पांगारकर, नगराध्यक्ष विजय देशमुख, आप्पासाहेब देशमुख, रेश्माताई टळे यांनी मार्गदर्शन केलं. स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. नगरपंचायतीच्या महिला कर्मचारी यांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी शालेय विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगराध्यक्षा सौ द्रौपदी देशमुख, नगरसेविका पुष्पा कोळेकर, रेश्माताई टेळे, पूनम वळकुंदे, मंगल गेजगे, राणी शिंदे, नगरसेवक कैलास वामन, आबा दाहिंजे, वैभव जानकर, महादेव कोळेकर यांच्यासह नगरपंचायतीचे लेखापाल विजयकुमार कनेरे, लेखापाल गरुड, महिला व बालकल्याण विभागाचे लिपिक सुसिद्ध वाडकर, अस्मिता जाधव, आशा शिंदे, कार्यालय अधीक्षक विशाल सावंत, सुनील मदने, विजय साठे, नितीन सावंत, सुनील पवार, रोहिदास थोरात, ध्रुव सोनवणे, अमोल खंडागळे, तुषार काळे, अर्चना लांडगे, नीता वाघमारे, आकाश लष्करे, स्वाती कोळी, सोनाली मदने यांनी कार्यक्रम पार पाडण्यास मोलाचं सहकार्य केलं. अल्पोपहार व चहापानानंतर कार्यक्रमाचा सांगता समारंभ मुख्याधिकारी हुलगे यांनी केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजला फॉलो करा.